स्वागत आहे तुमच्या भाऊच्या चॅनलमध्ये आणि स्वागत करतोय तुमचा भाऊ. तर आज रविवार असून तर आपण आज चाललो आहे एका असं ठिकाणी. तर तुम्ही बघा, म्हणजे तिथं पांडवकालीन मंदिर आहे, ते आपण बघण्यासाठी चाललो आहे. आणि तिथली एकदम जी ही आहे, जे मंदिर आहेत ते एकदम पांडवकालीन असून एकदम मस्त असं बनवलेलं आहे आणि ते पांडवांनी एका दिवसात बनवलं आहे आणि पान्हा नदीच्या किनारी असं आहे असं वाटतंय.
अरे त्या नदीतून पुण्याची गाडी आहे वाटतं मित्रांनो.
हा?
बघा, MH 14 Pimpri Chinchwad आहे. टेस्ला बोलते ऑटो ड्राईव्ह, एकदम मस्त वाटली गाडी मला. व्हिडिओ वगैरे तुम्ही बघाल ना, आता व्हिडिओमध्ये दिसते का नाही तर माहिती नाही, पण मी दिसते, भारी दिसते एकदम. आणि काय मागून तर काय गाडी दिसते आणि ती रेड पाहिजे बघा एकदम मस्त दिसते इथे. परत दाखवतो तुम्हाला. 2 मिनिटं.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे. हे बघा, संगमेश्वराचं मंदिर आहे इथं. आणि इथं आपण थोडं आलो होतो शूटिंग वगैरे करायला. तर आता इथं आहे ना, इथं आपण पाण्यात पडलो आहे. बघा, जर्किंग वगैरे घातलं होतं, पूर्ण ओलं झालं आहे आपण, हालत खराब झाली तरी पण आता काय, आता बघू, चला दाखवतो मी पण तुम्हाला जेवढं होईल तेवढं. तर चला, तर मंदिरात आलो आहे आता आपण. तर चला दाखवतो, चल ना मंदिरात. हे बघा, आतमधलं दाखवतो तुम्हाला. हे नंदी आहे.
फोटो काढ ना.
मंदिरात एकदम सुंदर असं वातावरण आहे. बघा, एकदम आवाज घुमतोय असा, तुम्हाला वाटेल आवाज घुमतोय बघा.
Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Om Namah
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पोचलेलो आहे घरी. तर एकदम मस्त असं झालं, मस्त म्हणजे आपण पडलो तिथे आणि आपण टेस्ला दिसले, टेस्ला पण बघितले आपण. आणि मस्त आहे एकदम मंदिर. तुम्हाला मंदिराच्या आतलं पण शूटिंग केलं ह्यांनी केलं आहे इन्स्टा 360ने, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि बाकी काही नाही, बाकी आम्ही एकदम शूटिंग केली येताना घाटामधली, तर ते बघा व्हिडिओ नक्की. तर चला, नक्की लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नक्की पुढे, आणि तुम्हाला ह्यामधले शूट नक्की दाखवेल मी. आणि आता पुढे आपण ह्यामध्ये शूट करू, फक्त थोडं हँडल वगैरे मागवायचं आहे, माउंट वगैरे, तर यामध्ये नक्की नक्की आपण शूट करू. चला भेटू आपण पुढे. चला सबस्क्राईब करा.